हैदराबादवरून किल्ले सिंहगडावर पर्यटनासाठी आलेला gautam gaikwad हा 24 वर्षाचा तरुण 4 दिवसापूर्वी बेपत्ता झाला होता. त्यानंतर तो सिंहगड किल्ल्यावरून खोल दरीत पडला असावा अशी शक्यता वर्तवली गेली आणि त्यानुसार gautam gaikwad काही सापडला नव्हता. आणि त्यानंतर सिंहगड किल्ल्याच्या पायथ्याला असणाऱ्या एका CCTV कॅमेऱ्यात त्याच्यासारखा दिसणारा एक तरुण जाताना दिसला. त्यामुळं gautam gaikwad नेमका गेला कुठे असा प्रश्न पडला होता. 4 दिवस पोलीस त्याचा शोध घेत होते, मात्र तो सापडत नव्हता. मात्र रविवारी सायंकाळी तो सिंहगड किल्ल्यावरच नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीच्या पाठीमागे बसलेल्या अवस्थेत आढळला. gautam gaikwad 4 दिवस होता कुठे याचा तपास आता पोलीस घेत आहेत. माझ्यासोबत स्वतः पोलीस अधीक्षक संदीप गिल सर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, 4 दिवसानंतर हा gautam gaikwad सापडला, या 4 दिवसात तो नेमका होता कुठे?
तो 20 तारखेला संध्याकाळी मित्राबरोबर होता. 4:30च्या दरम्यान तो इथून गायब झाला अचानकपणे आणि त्याचे मित्राचं म्हणणं आहे की एका व्हिडिओ जर त्यांना आम्ही दाखवली, त्या व्हिडिओमध्ये एक तरुण पुरुष जे आहे तो एक हुडी घालून बाहेर जाताना दिसताय त्याच दिवशी 20 तारखेला. परंतु त्याच्या मित्राला दाखवला, ते म्हणताय की हीच माणूस आहे. मिसिंग दाखल झाल्यानंतर जो त्याचे पेरेंट्सला बोलून घेतला, पण त्यांना काही त्यामध्ये काही ठोस आम्हाला पॉझिटिव्ह उत्तर मिळाला नाही आहे की नेमका तो हाच पुरुष आहे का दुसरा कोणी तरुण आहे. या संदर्भाने त्याचे मित्राची कंप्लेंट वरनंही मिसिंग दाखल करण्यात आली होती, जे हवेली पोलीस स्टेशनला दर्ज आहे. आणि त्यानंतर पोलीस आणि हवेली आपत्ती निवारण समिती जी आहे त्या दोघांनी मिळून त्या ठिकाणी खोलात जाऊन आजूबाजूच्या परिसरात गड किल्ल्याचे वरचे परिसराचा शोध घेतला, पण तो मिळून आला नाही. त्याच्यानंतर इतर ठिकाणचे CCTV वगैरेचा तपास करण्यात आला आणि मागच्या 4 दिवसापासून ते तपास शोध त्याचा चालू होता. काल साधारण 5च्या दरम्यान तो गड किल्ल्यावर परत दिसला, कारण तो काही शब्द वापरून लोकांना ती जे अटेन्शन अट्रॅक्ट करत होता आणि लोकल लोकांनी ते पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केला, आपत्ती निवारणवाल्याला आणि गार्डला इन्फॉर्म केला. आणि ज्या स्थितीत तो सापडून ना त्यावेळी त्याला थोडी थंडी वाजत होती, त्याची तब्येत बरोबर ना दिसल्यामुळे त्यांना हॉस्पिटलाइज करण्यात आलेला आहे. त्याच्याकडून जे पुढच्या माहिती विचारपूस करण्यात आलेली आहे त्यामध्ये त्यांनी सध्यापर्यंत काही योग्य उत्तर आम्हाला दिले नाही. त्याची तब्येत बरोबर नसल्यामुळे त्याच्याकडून जास्त विचारपूस करणे त्यावेळी शक्य नसताना कालपासून तो हॉस्पिटलाइज्ड आहे. आज आमची जी टीम आहे त्याची तब्येतची सुधारणा झाल्यानंतर त्याच्याबरोबर संवाद करीत आहेत. जे काही माहिती आपल्या समोर आली की नेमका ते 4 दिवस तो कुठे राहिला, परिसरात राहिला, बाहेर फिरून आला, परत इथे आलेला आहे, ते आपल्या समोर येईल.
सर, परंतु एक प्रश्न असा निर्माण होतो की त्याच्यासोबत त्याचे मित्रमंडळी होते, या 4 दिवसात त्याचे नातेवाईक देखील या ठिकाणी आले होते, तर तो नेमका गेला कुठे होता की त्यानं असं कशामुळे केलं? त्याच्या नातेवाईकांकडे, त्याच्या मित्रांकडे पोलिसांनी जेव्हा चौकशी केली तेव्हा काही समोर आले का, काही निष्पन्न झाले का?
असा काही एव्हिडन्स बेस्ड नाही आहे, परंतु त्याच्या मित्राकडून जे आम्ही माहिती घेतली होती, त्याचे पेरेंट्स कडून घेतली होती, मित्राचं म्हणणं आहे की काहीतरी पैशाचा देवाणघेवाण आहे, असा काही बॅकग्राऊंड असू शकते. त्या दिशेने आम्ही सुद्धा तपास करीत आहोत, परंतु कॉन्क्रीट एव्हिडन्स सध्यापर्यंत ना मिळाल्याने त्यावर कमेंट करणे योग्य नाही. त्याचीही त्याला इंटरव्ह्यू केल्यानंतरही आपल्या समोर येईल की कशामुळे एवढे दिवस तो कुठे होता आणि नेमका कारण काय होता.
सर, सिंहगड किल्ल्याच्या पायथ्याला एक CCTV camera तो कैद झाला असं देखील बोललं गेलं, कारण हुडी घातलेला एक तरुण निघून जातो आणि तोच gautam gaikwad आहे की नाही याच्यावरून देखील बऱ्याच चर्चा झाल्या होत्या. तर तो जाणारा तोच होता का? तो नेमका कुठे गेला होता आणि आता परत आपल्याला तो सिंहगड किल्ल्यावर सापडला?
तो शक्यतो तोच आहे, परंतु आता त्याचा जबाब घेतल्यानंतर त्याच्याकडून विचार केल्याशिवाय कमेंट करणे योग्य नाहीये.
अच्छा
ते पुढील तपासादरम्यान निष्पन्न झालं आम्ही आपल्याला माहिती देत आहोत.
सर, अशी देखील एक माहिती समोर येते की त्याच्यावर कर्ज होतं किंवा पैशाची देवाणघेवाण याच्यातून देखील त्यानं असं काही कृत्य केलं अशी देखील चर्चा सुरू आहे, शंका आहे.
अशी एक शंका आहे. हो.
तर आपण पाहू शकता gautam gaikwad जो 20 तारखेला खरं तर सिंहगड किल्ल्यावरून बेपत्ता झाला होता. त्याच्या मित्रमैत्रिणीसोबत तो सिंहगड किल्ल्यावर हैदराबाद येथून पर्यटनासाठी आला होता. मात्र अचानकच सिंहगड किल्ल्यावरील तानाजीकडा येथून तो बेपत्ता झाला होता. खरं तर त्या परिसरात त्याची चप्पल सापडली होती, त्यामुळे तो खाली पडला असावा असा विचार करून या संपूर्ण परिसरात शोधकार्य घेण्यात आलं होतं. मात्र पोलिसांनी आणि रेस्क्यू टीमनी या संपूर्ण परिसरात शोधकार्य राबूनही तो सापडला नाही आणि त्यानंतर तो कुठेतरी बेपत्ता झाला अशी देखील एक शंका जी आहे ती व्यक्त केली जात होती. आणि ती शंका खरं तर कुठेतरी खरी खरी ठरली, कारण gautam gaikwad sinhgad किल्ल्यावरच तानाजी मालुसरे यांची जी समाधी आहे त्या समाधीच्या पाठीमागे अतिशय जीर्ण काय म्हणू शकतो आपण एक आजारी अवस्थेत त्या ठिकाणी पोलिसांना सापडला. आता पोलिसांनी त्याला रुग्णालयात दाखल केलंय. तो नेमका कुठे होता काय नाही हे त्याच्याकडे केलेल्या अधिक चौकशीतून समोर येईल. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.